नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. त्यामध्ये मित्रांनो मात्र आता अंजलीला जे काही अपघात ह्या राकेशने केलेला आहे, म्हणजे तिला जीवे मारण्याचा प्लॅन मात्र याने केलेला होता. त्याचं बाळ आणि अंजली हे दोघंही मात्र ह्या राकेशला नको असतात, कारण ह्या अंजलीमुळे आता आपल्याला खूप काही भोगावं लागतं आणि आता ही बावट बायको आता तिच्यामुळे तर खूप काही सहनसुद्धा करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. काय गरज होती हिला हे घर सोडण्याची, म्हणून राकेशची आता खूप चिडचिड सुरू असते. त्यामुळे तो तिला मात्र अशा ठिकाणी घेऊन जातो की जेथे इतकी घाण वगैरे सगळी रूम वगैरे इतकी पसाऱ्याने भरलेली आणि धूळ वगैरे आहे, अशा ठिकाणी मात्र तो तिला घेऊन गेलेला आहे. आणि अंजलीकडून मात्र आता तो आणखीनच त्रास देण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण त्याला माहिती असतं की जर आपण हिला त्रास दिला तर मात्र अर्णव लवकरात लवकर हिला घरी घेऊन जाईल. त्यानंतर मात्र आता अर्णव जे काही मिस्टर सावंत आहे तर अर्णवला फोन करून सांगतात, ज्याने अंजलीला अगदी पाण्याची बॉटल आणि डब्बा आहे तर तो खायला दिलेला असतो आणि आता तोच मात्र अर्णवला फोन करून हे सर्व सांगतो. त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी तेथे येऊन पोहोचतात आणि आता तेथे आल्यानंतर मात्र आता म्हणजे अंजली काही ऐकायला तयार नसते. राकेश तर काही बोलतच नसतो, कारण तो अगदी अंजली जे काही अगदी ठरवत आहे तर तेच ऐकून घेत असतो. अंजली समोर मात्र त्याला आता दोषी ठरवायचं नाही असं मात्र त्याने ठरवलेलं असतं. आता अर्णव म्हणतो की ठीक आहे ताई, तुला माझं ऐकायचं नसेल तर नको ऐकू, परंतु ह्या फ्लॅटच्या आपल्या अंधेरीला जो फ्लॅट आहे आणि तो तुझ्या नावाने मी करतो, त्यामुळे प्लीज तू तेथे जा, कारण तुझ्या आणि तुझ्या बाळासाठी हेच योग्य असेल. जर तुला बाळाला सेफ ठेवायचं असेल तर मात्र तुला कोणताही त्रास व्हायला नको, त्यासाठी मात्र प्लीज तू माझा ऐक आणि हा फ्लॅटच्या चाव्या घेऊन तू तिकडे जा. अंजली म्हणते की हे बघ, आता मात्र मला तुझे कोणतेही उपकार नकोय. आता अंजली ऐकायला तयारच नसते. आता ह्या राकेशला आणखीन राग येतो, कारण ह्या बावट बायकोला आता त्रास द्यावाच लागेल. हिला जर आपण अगदी प्रेम करून जीव लावण्याचा प्रयत्न केला तर ही आणखीनच वेडी होईल, त्यापेक्षा मात्र हिला त्रास झालेला बरा राहील. म्हणून तो तिला असं एका ठिकाणी घेऊन येतो की जेथे इतका पसारा, धूळ वगैरे आहे. आणि तेथे आल्यानंतर मात्र आता अंजलीला काही झोप येत नसते. अंजलीला असं वाटतं की आता हे कुठे मला घेऊन आलेत. आता राकेश मात्र निवांत झोपतो, अंजलीला काही झोप येत नसते. अंजली उठते आणि आता तेथे जो टॉयलेट वगैरे आहे तर ते सुद्धा अगदी स्वच्छ नसते. अंजलीला खूप राग येत असतो, परंतु तरीसुद्धा आता शेवटी ती गुदमरून राहण्याचा प्रयत्न करते. आता ती जेव्हा टॉयलेट आतमध्ये वॉशरूमला जाते तर राकेश उठतो आणि राकेश अगदी रागाने वैतागवाडी म्हणून अगदी परत झोपतो. तो तिची काही काळजी घेत नाही. आता अंजलीने काय खाल्लं काय नाही याचा सुद्धा तो विचार करत नाही, स्वतः मात्र पोटभर जेवून येतो. अंजलीला हे कळत नसतं की आपण ज्याच्यावर विश्वास ठेवून घर सोडलं तो इतका नालायक आणि नराधम माणूस आहे आणि ज्याच्यावर आपला इतका विश्वास आहे, जो भाऊ आपल्या जीवापेक्षा आपल्या ताईला इतकं जपतो, तर त्याचा विश्वास तोडून अंजली आता ह्या राकेशच्या सोबत आलेली आहे. पण आता ह्या अंजलीसमोर ह्या राकेशचं पितळ उघडं होणार आहे, कारण आता जे काही ह्या शलाकाचा मर्डर त्याने केलेला आहे तर आता अंजली झोपते आणि त्याला असं वाटतं की आता अंजली झोपलेली आहे आणि ती अगदी वॉशरूमला आतमध्ये जाऊन आता आपल्या जागेवर येऊन झोपते. आता राकेशला त्याच वेळेस त्या गुंडाचा फोन येतो. त्या गुंडाचा फोन आल्यानंतर आता मात्र राकेश म्हणतो की हे बघ, मला सारखं सारखं फोन करू नको, माझी बायको सोबत आहे आणि जर तिला हे सर्व माहिती झाले तर मात्र अवघड होईल, माझं जीणंसुद्धा मुश्किल होईल. तेव्हा आता तो गुंड त्याला धमकावत असतो की हे बघ, आत्ताच्या आत्ता जर पैसे दिले नाहीत तर मात्र आम्ही जेथे आहे ते ठिकाणी तुला शोधू आणि तुला तुझ्या बायकोसमोर घेऊन जाऊ. आणि त्यानंतर मात्र आता जे काही शलाका मर्डर केसमधील जे त्याने काका आणि काकू खोटे बनवलेले असतात तर त्यांचासुद्धा कॉल येतो आणि सर तुम्ही आमचे पैसे का दिले नाहीत म्हणून ते पैशाबद्दल विचारतात. राकेश त्यांना परत आता तो एक फोन ठेवतो आणि आता यांचा फोन घेऊन म्हणतो की हे बघा, मला परत फोन करण्याचा प्रयत्न करू नका, तुमचे पैसे मिळून जातील, पण थोडंसं थांबा, आत्ता माझ्याकडे पैसे नाहीत. त्यानंतर मात्र आता ते जे काही काका आणि काकू खोटे बनवलेले आहे तर ते काही ऐकायला तयार नसतात आणि शेवटी आता ते राकेशला काही न सांगता फोन ठेवतात आणि आता जेथे राकेश राहत आहे तर त्या लोकेशन मात्र ते येऊन पोहोचणार असतात. पण त्या अगोदर मात्र आता अंजली हे सर्व ऐकते. अंजलीला आता हे ऐकल्यानंतर थोडासा डाऊट यायला सुरुवात होते. अंजलीला भीती वाटत असते की आपण घर सोडून काही चूक तर केली नसेल ना, आणि आपला चिंटू कधीही चुकीचं नाही वागू शकत, आपण मात्र खरंच काहीतरी कुठेतरी चुकतोय, आपण मात्र या राकेशवर विश्वास ठेवून एक खूप मोठी चूक केलेली आहे, काहीतरी आपल्याला आता पुरावा शोधावा लागेल तरच मात्र ह्या राकेशचं सत्य आता आपल्यासमोर येऊ शकतं. म्हणून मात्र अंजली आता जे त्याच्या खिशातील जे काही ID card वगैरे आहे तर ते सगळं काही चेक वगैरे करत असते. आणि आता त्याच वेळेस मात्र आता तेथे ते शलाकाचे जे काही काका काकू आहे तर ते तेथे येतात आणि जो फोटो आहे आता तो फोटो मात्र हा दाखवतात आणि ह्या बाईचा फोटो दाखवून मात्र यांनी आम्हाला फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सगळं काही आता अंजलीला सांगितल्यानंतर अंजलीच्या पायाखालची जमीन सरकते आणि त्याच वेळेस आता ते गुंडसुद्धा तेथे आलेले आहे आणि सगळ्यांच्या समोर आता म्हणजे अंजलीच्या समोर राकेशची चांगली धुलाई करतात. राकेशचे सगळे काही कारनामे आहे ते उघड अंजलीसमोर पडले जाते. अंजलीला एक खूप मोठा धक्का बसतो. अंजलीला आता अगदी इतका राग येतो, ती सनकनी आता राकेशच्या कानामागे देते, पण त्या क्षणी मात्र ह्या राकेशने अंजलीला ढकलून दिलेलं असतं आणि अंजली पोटावर पडलेली असते. आता अंजलीला खूप पश्चाताप येत असतो, कारण तिला आता येथे वाचवायला कोणी येत नाही. परंतु जेव्हा ती शलाकाची जी काही आता ही खोटी काकू आहे ती धावत येते आणि अंजलीला उठवते. आता अंजली तिला म्हणते की हे बघ, माझ्या चिंटूला फोन कर, खरंच मी खूप मोठी चूक केली आणि ह्या माणसावर विश्वास ठेवला, मी असं करायला नको होतो. अंजलीला खूप वेदना व्हायला सुरुवात होतात. आता मात्र घाईने अर्णवला हे सर्व माहिती होते. धावतच चिंटू तिकडे यायला निघतो. अंजली पूर्णपणे बेशुद्ध पडलेली आहे आणि हा राकेश मात्र तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करतो, पण ते गुंड मात्र त्याला पकडतात आणि त्याची चांगली धुलाई करतात. त्यानंतर मात्र आता अर्णव ईश्वरी घाईने येऊन पोहोचतात, तर आता अंजलीची ही अवस्था झालेली असते. आता अंजलीला जेव्हा हॉस्पिटलला घेऊन आलेले आहे आणि आता अंजलीला जेव्हा हॉस्पिटलमध्ये आणले जाते तर त्याच वेळेस आता अंजलीला छान अशी एक गोंडस मुलगी होते, परंतु अंजलीच्या जीवाला एक भयानक धोका असतो. आता डॉक्टर सांगतात की एकतर आई किंवा बाळ या दोघांना मात्र आम्ही वाचू शकेल, परंतु आता काही झाले तरी शेवटी आता हे अंजलीला वाचवायचं असे मात्र अर्णव जीव तोडून म्हणत असतो. अर्णव आता खूप रडत असतो, तर ईश्वरी मात्र तेथे गणपती बाप्पांचं जे मंदिर आहे तर तेथे हात जोडते आणि म्हणते की काही झालं तरी माझ्या अंजली ताईंना काही होऊन देऊ नका, माझ्या जीवापेक्षा मला माझ्या अंजली ताईंचा जीव महत्त्वाचा आहे. देवा एक वेळ माझा जीव घे, परंतु अंजली ताईचा जीव घेऊ नको. म्हणून मात्र आता ईश्वरी आता अर्णवला खुश करण्यासाठी आणि अंजलीचा जीव वाचवण्यासाठी एक असं भयानक कडक व्रत करते आणि ते व्रत अगदी इतकं कडक तिने केलेलं आहे, अगदी दिवा हातावर ठेवून तिने मात्र आता हे देवाची प्रार्थना केलेली आहे. इतकी तपश्चर्या कडक केलेली आहे. अर्णव हे सर्व पाहत असतो. अर्णवला सुद्धा आता ईश्वरीचा त्रास काही बघवत नसतो आणि तो आता ईश्वरीला घट्ट मिठी मारत तिच्याजवळ खूप रडतो आणि त्याच वेळेस आता ईश्वरीची जी प्रार्थना आहे तर ती देवाने ऐकलेली आहे आणि अंजलीसुद्धा आता सुखरूप आहे आणि बाळसुद्धा. परंतु आता अर्णवने ठरवलेलं आहे की त्या राकेशला नाही सोडायचं आणि त्याच वेळेस मात्र आता ईश्वरी म्हणते की आता अर्णव सर सत्य सांगण्याची वेळ मात्र अंजली ताईंना आलेली आहे आणि शलाकाचा जो काही आता तो फोटो आहे, जो फोटो आहे मात्र तो फोटो दाखवते आणि आता जे अंजली बरोबर आता ह्या नराधमाने फसून ईश्वरीसोबत लग्न करणाऱ्या ह्या राकेशचं सत्य मात्र उघड झालेलं आहे. पण त्या क्षणी अंजली जेव्हा डोळे उघडते तर आता अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांची माफी मागून मला राकेशबद्दल सगळं काही कळालेलं आहे असे जेव्हा सांगते तेव्हा आता अर्णव खूपच खुश होतो. आणि त्यानंतर मात्र आता इकडे म्हणजे ईश्वरीने अगोदर आता अर्णवला सांगितलेलं असतं की आपल्याला जर ताईचं मन जिंकायचं असेल तर मात्र कोणता प्लॅन करायचा आहे, कारण आता त्यासाठी तिने अर्णवची परीक्षा घेऊन ताईचं मन जिंकायचं असेल तर अगदी गोड, अगदी राकेशचं अगदी शत्रूवर कशी मात करायची हे मात्र आता ईश्वरीने प्लॅन करून सांगितलेलं आहे. आणि त्याच वेळेस हा अपघात घडलेला आहे आणि आता मात्र अंजलीसाठी अगदी जीवाची वणवण करून ईश्वरीने तिचा जीव वाचवलेला आहे. आता अर्णव ईश्वरीवर खूपच खुश होतो आणि तो ईश्वरीला अगदी घट्ट मिठी मारतो आणि ईश्वरीचे आभार मानतो. तेव्हा आता सुप्रियासुद्धा तेथे आलेली आहे आणि सुप्रियासुद्धा सगळं काही सत्य अंजलीला सांगते आणि अर्णवला म्हणते की लवकरच मी तुमचा गैरसमज मिटवणार आहे, कारण मी तुमच्या आईला आजच्या मरणाला कारणीभूत नाही. तुमच्या बापा म्हणजे वडिलांचा काही दोष नव्हता, जी काही चूक होती तर त्या बाईची होती आणि ती बाई मात्र मी तुमच्यासमोर लवकरच आणेल. आणि आपल्या मोबाईलमध्ये मात्र तो घडलेला जो काही क्षण आहे 25 वर्षापूर्वीचा वल्लरीचा फोटो मात्र ती अर्णवला दाखवते. अर्णवच्या पायाखालची जमीन सरकते. अर्णवला काही कळत नसतं, मामी असं कसं करू शकते आणि हे सर्व मामीने केलेलं आहे हे सत्य अंजली आणि अर्णव यांच्यासमोर येतं. आणि शेवटी अंजलीचं जे काही बाळ आहे ते सुखरूप आहे आणि अंजलीसुद्धा. आणि त्याच वेळेस आता या म्हणजे आपल्या वडिलांची काही चूक नसताना आपल्या वडिलावर जे आरोप झाले ते सगळे खोटे आहे आणि आता हे सगळं वल्लरीने केलेलं सत्य अंजली आणि आता अर्णवसमोर आलेलं आहे आणि शेवटी अंजली आणि अर्णव एकत्र आलेले आहेत आणि एका शलाकाच्या फोटोमुळे आता खूप मोठा भयानक सत्याचा उलगडा झालेला आहे. तेव्हा आता मित्रांनो पुढे नक्की काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.